लाडक्या बहिणींनो नमस्कार. लाडकी बहीण योजनेची eKYC प्रक्रिया सुरू झाली आहे, परंतु eKYC करत असताना खूप सारे एरर येत आहेत किंवा कोणता ऑप्शन सिलेक्ट करावा याचा गोंधळ सुरू आहे. आणि याचसाठी मी जवळपास 10 प्रश्न काढलेले आहेत आणि त्या प्रश्नाचे किंवा त्या एररचे सोल्युशन काय आहे हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे येणारे व्हिडिओ अपडेट जे असतील तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर बहिणींनो, व्हिडिओ सुरू करूया. सर्वात पहिला एरर जो येतोय eKYC करत असताना, जर तुम्ही आधार क्रमांक टाकायला गेलात तर त्यावेळेस तुम्हाला एरर येतोय की अनेबल टू सेंड OTP. आता अनेबल टू सेंड OTP काय होतंय की खूप साऱ्या महिला, लाभार्थी महिला, जवळपास 2 कोटीच्या वर लाभार्थी महिला आहेत, ज्या वेळेस वन टाइम जर सर्व लोड त्या सर्व्हरवरती पडत असेल तर अशा वेळेस लोड तो पूर्ण घेत नाहीये आणि यामुळेच हा अनेबल टू सेंड OTP हा एरर येतोय. यासाठी सोल्युशन काय? आता यासाठी सोल्युशनसाठी जर दिवसा आपण OTP send करण्याचा किंवा eKYC ची प्रक्रिया तुम्ही करत असाल तर यासाठी सोल्युशन असं की तुम्ही थोडं उशिरा किंवा सकाळी लवकर तुम्ही KYC करायला सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती लगेच OTP पण येईल आणि eKYC तुमची कंप्लीट होईल. काय होतंय, यामुळे सर्व्हरवर लोड आला तर एक तर तुम्हाला OTP उशिरा येतो किंवा हा direct unable to send OTP हा एरर येऊन जातो. याचं सोल्युशन हेच आहे की तुम्ही लेट नाईट किंवा सकाळी लवकर eKYC ला प्रयत्न करा. दुसरा कॉमनली येणारा प्रश्न आहे की आतापर्यंत आता आम्ही जर KYC केली तर जून, जुलै, ऑगस्टचे पैसे आमचे हप्ते आलेले नाही आहेत, त्याचं काय होईल? तर आदिती तटकरे यांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे की जर तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण झाली आणि तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला मागचे पेंडिंग हप्ते जेवढे असतील ते सर्वचे सर्व वन टाइम येणार आहेत. म्हणजे जून, जुलै, ऑगस्टचे जर तुमचे हप्ते पेंडिंग असतील तर सर्वचे सर्व हप्ते तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला अगोदर eKYC complete करून घ्यायची आहे. त्यानंतर अजून काही लाडक्या बहिणींना अजून एक एरर येतोय. जेव्हा त्यांनी लाभार्थी क्रमांक टाकला, आधार क्रमांक टाकला, त्यावेळेस त्यांना एरर आलाय की सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत समाविष्ट नाही. तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं? आता हा जेव्हा एरर येतो याचा अर्थ असा असतो की ती लाभार्थी महिला जी आहे ती आता पात्र नाहीये, अपात्र ठरलेली आहे. आता अपात्राचं कारण जे निकष असतील त्याचा असू शकतं, तुमच्या घरामध्ये कुटुंबामध्ये एक तर फोर व्हीलर असेल किंवा एकाच रेशनवरती 2 महिला ज्या विवाहित महिला त्या असतील किंवा ITR भरत असेल, असे बाकीचे निकष आहेत त्या निकषामध्ये बसत नसेल म्हणून आता अपात्र यादीमध्ये गेल्यामुळे तुम्हाला आता हा एरर येत आहे. जर हा एरर येत असेल तर ती महिला जी असेल ती आता इथून पुढे ह्या लाभार्थी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीये, हे तुम्ही आता समजून घ्यायचंय. त्यानंतर चौथा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की काहींचा नंतर काय होतं की अर्ज लाभार्थी महिलांचा आधार क्रमांक टाकल्यानंतर पुढे ऑप्शन आहे की पती किंवा वडील यांचा आधार टाकण्याचा ऑप्शन आहे. आता या ठिकाणी जर पती किंवा वडील हयात नसतील त्या केसमध्ये तुम्ही काय करायचंय यासाठी बरेच प्रश्न किंवा प्रश्न विचारले जात आहेत. आता त्या केसमध्ये टेक्निकल टीम जी आहे किंवा लाडकी बहीण योजनेची टीम आहे त्यांनी याचा विचार करून त्यासाठी ऑप्शन दिलेलं नाहीये. आता लवकरच जेव्हा टेक्निकल टीमकडनं याचं उत्तर येईल किंवा त्याचे ऑप्शन उपलब्ध करून देतील तेव्हा तुम्हाला त्या ठिकाणी करता येणार आहे. तोपर्यंत तुम्हाला वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये राहायचंय. तोपर्यंत तुम्हाला KYC ज्यांचे केसमध्ये की पती किंवा वडील हयात नाहीयेत त्या केसमध्ये त्यांना थांबवायचं आहे. त्यांनी आता KYC complete करायचं नाहीये किंवा KYC त्यांना कंप्लीट करता येणार नाहीये. त्यानंतर पाचवा प्रश्न वारंवार विचारला जातोय की पती किंवा वडील यांच्यापैकी जो वडील तुम्हाला विचारला जातोय की आधार क्रमांक टाका, या ठिकाणी नेमकं पतीचा टाकायचा आहे की वडिलांचा टाकायचा, आधार क्रमांक कोणाचा टाकायचा. आता बहिणीने तुम्हाला एक लक्षात घ्यायचं की ज्यावेळेस तुम्ही अर्ज केला होता त्यावेळेस जो तुम्ही पतीचा टाकला असेल किंवा वडिलांचा टाकला असेल तो आधार क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. आता काही केसमध्ये काही लाभार्थी महिलांच्या केसमध्ये काय झालंय, नंतर त्यांनी नाव चेंज केलंय. जर नाव चेंज केलं असेल आणि तुमच्या आधारवरती जे नाव असेल तर आधारच्या नावानुसार तुम्हाला आता आधार नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. मग आधारवरती जर पतीचा असेल तर पतीचा टाकायचा आहे किंवा आधारवरती जर तुमच्या वडिलांचा नंबर तुमचा असेल तर तुम्हाला तो त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि तुमची KYC complete करायची आहे. बहिणींनो, आता वळूयात सहाव्या प्रश्नाकडे. निवृत्ती वेतन संदर्भात जो प्रश्न आहे, निवृत्ती कर्मचारी असतील तर त्यामध्ये जे आहे तो प्रश्न टाकलाय त्यांनी, त्या ठिकाणी तुम्हाला होय करायचंय की नाही करायचंय यामध्ये थोडा गोंधळ आहे, त्यामुळे तो कळत नाहीये. आता याचं उत्तर असं तर तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला निवृत्ती वेतनचा जो पर्याय आहे त्यावेळेस जेव्हा तुम्हाला ऑप्शन सिलेक्ट करायचंय त्यावेळेस तुम्हाला होय ऑप्शन हे सिलेक्ट करायचंय. बहिणींनो, आता वळूयात सातव्या प्रश्नाकडे. त्यामध्ये आता विचारलं जात आहे तुम्हाला की माझ्या कुटुंबात केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला आहे, त्यासाठी जो पर्याय आहे तुम्हाला होय करायचं की नाही करायचं आहे. याचं उत्तर असं की तुम्हाला या ठिकाणी होय करावं लागणार, म्हणजे तुमच्या कुटुंबात एकच विवाहित महिला आणि एकच अविवाहित महिला असल्याचं आहे दाखवतोय आपण, त्या ठिकाणी होय करतो म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी पात्र असाल. जर तुम्ही त्या ठिकाणी अपात्र केलं तर त्या ठिकाणी ऑलरेडीच तुम्ही नाही जर केलं तर तुम्ही ऑलरेडी त्या योजनेसाठी अपात्र होता, म्हणजे तुमची KYC complete होणार नाही आणि तुम्ही इथून पुढे त्या लाभासाठी अपात्र होणार आहे. आता या केसमध्ये जर कदाचित तुमच्या एका रेशनवरती दोन महिला असतील ज्या विवाहित असतील, या केसमध्ये तुम्हाला काय करायचं, यासाठी मी अगोदर पण व्हिडिओ बनवला होता. यासाठी तुम्हाला रेशन कार्ड डिवाइड करून घ्यायचंय आणि रेशन कार्ड डिवाइड झाल्यानंतर तुम्हाला KYC करायची. KYC करण्यासाठी eKYC साठी वेळ आहे, त्यामुळे तुम्हाला आता अगोदर तुमचं रेशन डिवाइड करून घ्यायचंय आणि नंतरच हा ऑप्शन सिलेक्ट करून तुम्हाला KYC तुमची कंप्लीट करून घ्यायची.
बहिणींनो, त्यानंतर परत वळूया पुढच्या प्रश्नाकडे की वारंवार विचारलं जाते की eKYC करण्यासाठी शेवटची तारीख काय आहे. आता आपण बघू शकतो की दरवर्षी या योजनेसाठी eKYC चा ऑप्शन येणार आहे आणि eKYC साठी दरवर्षी 2 महिन्याची मुदत असणार आहे. आता यावर्षी सुद्धा 18 तारखेपासून, 18 सप्टेंबर पासून ही सुरुवात झालेली आहे eKYC साठी. आता eKYC साठी 2 महिन्याची मुदत आता सुद्धा असणार आहे आणि 2 महिन्यानंतर सुद्धा लास्ट तारीख दिलेली नाहीये, पण थोडेफार दिवस मागे पुढे होऊ शकतात, कारण या जे एरर येत आहेत किंवा ह्या ज्या स्वतःपासून आता या वर्षीपासून सुरुवात झाली आणि जे प्रॉब्लेम्स असतील त्या प्रॉब्लेम्समुळे थोडेफार मागे पुढे होऊ शकतात, पण टोटल 2 महिने कालावधी यासाठी असणार आहे. त्यानंतर काही बहिणींकडनं, काही मित्रांकडनं अशी विचारपूस होते की आम्हाला योजना सरेंडर करायची आहे, ही ladki bahin yojana आता बंद करायची आहे, आम्हाला नको आहे. तर या केसमध्ये काय करायचं? तर या केसमध्ये तुम्हाला आता जे eKYC आहे ऑप्शन आलेलं, तुम्हाला eKYCच करायची नाहीये. जर तुम्ही eKYC केली नाही तर ऑलरेडीच ही योजना जी आहे त्यामधून तुम्ही सरेंडर होणार आहात किंवा ही योजनामधून तुम्ही बाहेर पडणार आहात किंवा ही योजना तुमची बंद होणार आहे. या सर्व गोष्टी करायच्या आहे. आता या जे आतापर्यंत आपण हे कॉमन एरर येत आहेत किंवा कॉमन प्रश्न आहेत जे आतापर्यंत eKYC करत असताना महिलांना पडत आहेत, हे आतापर्यंत बघितले. या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न तुम्हाला येत असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. सोबतच तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सोबतच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या mahitiwala यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.